पंढरपूर शहरातील ऐतिहासिक मंडळ ज्यांनी जपली सत्तर वर्षाची परंपरा, गंगेकर परिवाराची चौथी पिढी मैदानात, नगरपालिकेत सत्ता परिवर्तन होऊ दे बाप्पांना साकडे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध मंडळे सजावट आणि देखाव्यांमध्ये नाविन्य आणत असताना पंढरपूर येथील भुयाचा मारुती परिसरात बालाजी युवक गणेश मंडळानं यंदा भुताटकीचा देखावा साकारून नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. या देखाव्यात झपाटलेली गुहा, हालचाल करणाऱ्या बाहुल्या, रात्रीच्या अंधारात घुमणारे आवाज आणि लाइटिंग इफेक्ट्सच्या साहाय्यानं भयानक वातावरण निर्माण करण्यात आलं आहे. रहदारीच्या गजबजाटात कल्पित अनुभव देणारा हा देखावा ठरतोय. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नागेशभाऊ गंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवक नेते विवेक गंगेकर यांनी बोलताना सांगितले, यावर्षी आम्ही पारंपरिक देखाव्यांना फाटा देत थोडं वेगळं आणि साहसिक काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. भुताटकीच्या कथांमध्ये लोकांची उत्सुकता आणि थरार असतो, त्यामुळे हा देखावा साकारला. लोकांनी देखावा पाहताना अनुभवलेल्या थरारमय क्षणांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेक नागरिकांनी रात्रीच्या वेळेस हा खास अनुभव घेण्यासाठी रांगा लावल्यात. शिस्तबद्धपणे दर्शनाची व्यवस्था, सीसीटीव्ही, स्वयंसेवकांची मदत असल्यामुळे गर्दीत गोंधळ न होता सुरक्षित वातावरण राखलं गेलंय. गणेशोत्सवामध्ये धार्मिक भक्तीबरोबरच समाज प्रबोधन आणि कलात्मकता याचा सुंदर संगम साजरा करणाऱ्या या मंडळाच्या भुताटकीच्या देखाव्यानं नक्कीच वेगळेपणाची छाप उमटवली आहे. तत्पूर्वी बालाजी युवक गणेश उत्सव मित्र मंडळचे सर्वेसर्वा गंगेकर यांच्या परिवार यांच्या वतीनं युवक नेते विवेक गंगेकर यांनी Solapur Viral न्यूजशी संवाद साधताना मंडळाचा इतिहास सांगितला. यामध्ये ते बोलताना म्हणाले, बालाजी युवक मंडळाला सत्तर वर्ष पूर्ण झाले असून पंढरपूर शहरातील ऐतिहासिक मंडळ आणि संस्कृतीचा परंपरा जपणारे मंडळ म्हणून ओळखलं जातं. गंगेकर परिवाराची चौथी पिढी या मंडळात कार्यरत असून भविष्यात देखील गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि वेगळ्या उपक्रमानं साजरा करू असं प्रतिपादन केले. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेत विठ्ठल परिवाराच्या विचाराची सत्ता येऊ दे आणि प्रभागात नगरसेवकांना यश मिळवले असे साकडे गंगेकर यांनी बाप्पांना घातले. यावेळी बालाजी युवक मित्र मंडळचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी तुम्ही गणेशोत्सव साजरा केलाय, एक अनोखा देखावा केलाय, काय सांगू शकाल?
अ, आमचं बालाजी युवक मंडळ आहे, बालाजी युवक मंडळ, काशी कपडे गल्ली, पंढरपूर. आम्ही सालाबादप्रमाणे हा भूताचा वाडा किंवा भूताची गुहा असे आपण म्हणू शकतो त्याला, ते अतिशय उत्तम असा आम्ही देखावा यंदा आम्ही सादर केलेला आहे. आणि मला पंढरपूरवासियांना एवढंच विनंती करतो की सर्वांनी आवर्जून आमच्या मंडळापाशी येऊन आमच्या देखाव्याला अवश्य भेट द्यावी.
काय नवीन नवीन संकल्पना असणार आहेत, काय सांगू शकाल?
ह्याच्यात नवीन म्हटलं तर असे आतमध्ये आपले ब भूतांचं हे केलेलं आहे आपण. त्याच्यानंतर आमचा हा गणपती जो आहे हा आम्ही पूर्ण फायबरयुक्त बनवलेला आहे. त्यामुळे आम्ही ह्यांचं काय ह्याचं गणपतीचं विसर्जन कधी केलं नाही. आज सात वर्ष झाले आम्ही गणपती बनवलेला आहे.
सामाजिक बांधिलकी म्हणून कोणता उपक्रम वगैरे नवीन?
सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही ह्याच्या आधी बरेच कार्यक्रम राबवलेले आहेत. रक्तदान शिबिर असो किंवा तृतीयपंथीयांची आरती असो किंवा असे अनेक महिलांचे खेळ असो, असे अनेक आम्ही कार्यक्रम इथं दरवर्षी घेतो.
अ, गणपती आलेला आहे, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत. मग नक्की काय साकडं घालाल तुम्ही बाप्पांना?
गणपती बाप्पाला एवढंच आम्ही साकडं घालतो की स्थानिक जे आमचे नगरपालिकेचे इलेक्शन जे येणार आहे त्यावेळेस आमची सत्ता व आमचं यावेळेस नगरपालिकेचं शीट निवडून यावं हे आम्ही गणपती सगळे साकडं घालतो. थांब.
तुमच्या मंडळाला किती वर्षाची परंपरा आहे, काय एकूण त्याचं महत्व?
आमच्या मंडळाला साधारणतः पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेत. आमचे वडील, वडिलांचे वडील असे वडीलधारी लोकांपासून हे मंडळ स्थापन झालेलं आहे. आणि आता आम्ही इथून पुढं हे मंडळ आम्ही चालवत आहे. आणि ह्या ज्या दृश्य म्हणा हे आज साकारलेलं आहे, ह्याचा प्रथम श्रेय आमचे पर परममित्र सुनील इंदापूरकर यांना जाते. यांच्या संकल्पनेतून आम्ही हे दृश्य साकारलेलं आहे.
गंगेकर परिवाराची तिसरी पिढी म्हणता येईल का मग हे?
गंगेकर परिवाराची तिसरी पिढी आणि चौथी पिढी सध्या पुढं कार्यरत आहे.